नमस्कार, मी निकिता आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मला भरपूर किचनमधलेच कामं आहेत, ज्यात पहिलं म्हणजे आवळ्याचा जॅम करायचा आहे, त्यानंतर मिरच्यांचं लोणचं करायचं होतं आणि सोबतच तूप देखील कढवायचं होतं मला. सुरुवात मी आवळे वाफवण्यापासून केली, तर ज्यासाठी मी इडली कुकरमध्ये जाळीची जी ट्रे असते ती ठेवून घेतली आहे. त्यानंतर एक एक करून सर्व आवळे ठेवून घेतले आहेत आणि 10 मिनिटांसाठी वाफवून घेत आहे. तिकडे आवळे वाफवले जात आहे तोवर मी मिरच्या आहेत आपल्या, तर त्या लोणच्यासाठी ज्या साईजमध्ये पाहिजे तसे चिरून घेणार आहे. आणि मिरच्या चिरल्या गेल्यानंतर इथे लगेचच मी जे सुके मसाले आहे लोणच्यासाठी लागणारे, ज्याच्यात मी 1.5 वाटी धणे, अर्धी वाटी बडीशेप, अर्धी वाटी जिरे, 1 वाटी मोहरी अशा रीतीने चारही ड्राय इन्ग्रेडियंट घेऊन घेतले आहे. मेथी दाणा आपल्याला खूप कमी प्रमाणात घ्यायचा आहे. मी साधारण 2 चिमूटच घेतले होते, कारण मग ते कडवट होतात आणि मिरचीचं लोणचं देखील चिकट होतं. तर ह्यासाठी आधी हे जे चारही जिन्नस आहे ते भाजून घेणार आहे आणि लास्टला जे मोहरी वगैरे गरम असेल त्यावरच मेथीदाणा टाकेल, त्याला एक्स्ट्राहून ताव्यावर गरम करणार नाही. तर अशा रीतीने मंद आचेवर आपल्याला जिरं, मोहरी आणि धणे, बडीशेप हे जे जिन्नस आहेत ते व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. जास्त वेळ पण नाही भाजायचे आहेत, पण मंद आचेवर थोडं त्यांचं मॉइश्चर कमी होईल तेवढं भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून त्यांना थंड करायला ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतर त्यांना मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. आता इथे ज्या लोणच्यासाठी तेल लागणार आहे ते तेल देखील मी पातेलीत गरम करायला ठेवलं आहे, कारण की लास्टला तेल आपल्याला थंड टाकायचं असतं. तर आतापासून गरम केलं की जेव्हा आपलं लोणचं तयार होतं त्यावेळेला व्यवस्थित थंड होऊन जातं. जे मसाले होते त्यांना परातीमध्ये अशा रीतीने मिरच्या पसरवून घेतल्या आहेत. त्यानंतर जे ग्राइंड केले ते मसाले टाकून घेतले आहेत. हिंग, हळद, मीठ अशा रीतीने जे जे जिन्नस आपल्याला लागत होतं ते सर्व टाकून घेतलं आहे. परात मी बाजूला ठेवली आहे कारण तेल आपलं गरम होत आहे. थंड झाल्यावर मग आपण त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. लगेच माझे आवळे देखील वाफवून गेले आहे. ॲक्च्युली आवळे थोडे जास्तच वाफवले आहेत मी. त्यानंतर त्याच्या गुठळ्या काढून घेतल्या आहेत आणि ज्या भांड्यात आपल्याला जॅम बनवायचा आहे डायरेक्ट त्यातच ट्रान्सफर केलं आहे आणि पावभाजी स्मॅशरच्या मदतीने व्यवस्थित एकजीव मॅश करून घ्यायचा आहे आपल्याला.
तर अशा रीतीने मी 5-1 मिनिटं स्मॅश करून घेतल्यानंतर अगदी छान जॅमचे टेक्स्चर त्याला आलेलं आहे. आणि लास्टला कुकर गॅसवर ठेवायचा आहे. आपल्याला हवा तेवढा गूळ त्याच्यात टाकू शकतो, म्हणजे कितपत आपल्याला खट्ट मिठा जॅम आपल्याला लागतोय त्याच्या अकॉर्डिंग आपल्याला गूळ टाकायचा आहे. शक्यतो जेवढे आवळे घेतले असतात त्याचे डबल किंवा त्याहून थोडे कमी टाकू शकतो आपण, तर तशा रीतीने टाकून घ्यायचे आहेत. सोबतच लिंबू पिळायचा आहे, वेलची पूड, जायफळ असे टाकायचे, ज्याने आवळ्यांचा जो एक टेस्ट असतो तो कमी होण्यास मदत होईल. सोबतच सायंकाळच्या गुरुवारसाठी मला नैवेद्यामध्ये बीटचा हलवा बनवायचा होता, तर तो देखील मी इकडे बनवायला ठेवला होता. आणि ही कामं बीटच्या हलव्याची पण मी लागोपाठ करत होती, जसं की आवळे आणि मिरचीचं लोणचं बनवलं, त्यानंतर लगेचच बीट किसायला घेतला होता, तर त्याचा व्हिडिओ आधीच मी आपल्या चॅनलवर पोस्ट केलेला आहे. त्यानंतर मग येतं ते म्हणजे मला तूप बनवायचं होतं, त्यासाठी मी थंड पाणी घेतलं आहे आणि मिक्सरचं जे मोठं जार असतं त्याच्यामध्ये आपलं जे दही असतं ते टाकून व्यवस्थित मिक्स करून लोणी काढून घेतलं आहे. आता फ्रीजमधलं जे थंड पाणी आहे, बर्फाचं पाणी आहे, ते टाकून अशा रीतीने लोणी छान 2-3 पाण्यांमध्ये धुवून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी स्वच्छ पाणी निघेल इतपत आपल्याला लोणी धुवून घ्यायचं आहे, ज्याने लोणीला वास येत नाही आणि तो रंग देखील पिवळसर असतो तो निघून जातो आणि खूप छान पांढरं शुभ्र लोणी आपलं तयार होतं. हा, जर गाईचं दूध असेल तर ते ऑब्व्हियसली पिवळंच येणार आहे, पण म्हशीचं दूध असलं की मग ते पांढरं शुभ्र असतं आणि रवेदार तूप आपलं निघतं. आणि अशा रीतीने 2 ते 3 पाण्यांमधून लोणी धुवून घेतल्यानंतर आता फायनल ज्या कढईत मला तूप बनवायचं आहे त्या लोखंडच्या कढईमध्ये मी सर्व लोणी काढून घेत आहे आणि मग मंद आचेवर गॅसवर ठेवून देऊ. आणि इथे आपली सर्व कामं झाली आहेत, तर लास्टला तूप ठेवल्यानंतर आपण रेस्ट पिरियड घेऊ शकतो आणि अधूनमधून येत जात आपण तुपला चेक करू शकतो. बेकिंगच्या पदार्थांना जसं सिलिकॉन स्पॅच्युला युजफुल असते, त्याच रीतीने ज्यावेळी आपण अशा रीतीने लोणी काढायचं असतं त्यावेळी पण हा सिलिकॉन स्पॅच्युला खूप मस्त कामात येत असतो. तर अशा रीतीने जे लोणी लागलेलं असतं भांड्याला ते देखील सिलिकॉन स्पॅच्युलाच्या मदतीने छान पद्धतीने निघून जातं. तूप तिथे होतंय तोवर माझे परातमध्ये जे लोणचे इन्ग्रेडियंट काढून ठेवले होते, वेळ आहे त्यांना मिक्स करून घ्यायची. तर इथे मी लिंबू पिळून घेतला आहे, अर्धा लिंबू पिळला आहे मी या सगळ्यांमध्ये आणि व्यवस्थित कोरडे मसाले मिरचीसोबत मिक्स करून घेतले आहे. त्यानंतर थोडं थोडं तेल टाकून व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
बरणीमध्ये सर्व लोणचं भरल्यानंतर लास्टला जे तेल उरलं होतं ते वरतून आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि इथे मी थोडंच तेल गरम करायला ठेवलं होतं, परंतु नेक्स्ट डे मला परत थोडं तेल वाटत होतं, कारण वरतून लेअर तेलचं आलं की मग लोणचं आपलं लवकर खराब होत नाही. तर अशा रीतीने लोणचं बरणीत भरल्यानंतर जो आवळ्याचा जॅम होता तो देखील थंड झाला होता आणि त्याला पण मग मी एका काचेच्या एअरटाईट कंटेनरमध्ये ट्रान्सफर करून घेतलं होतं. आणि मैत्रिणींनो, हा जो आवळ्याचा जॅम आहे तो खूप छान अप्रतिम तयार झाला होता आणि घरात जर लहान मुलं असेल तर ते तर खूप चवीने खातात हा आवळ्याचा जॅम. बाहेरचे जॅम आणण्यापेक्षा आपण घरच्या घरी असा हेल्दियर ऑप्शन नक्कीच शोधू शकतो. आणि याच्यात मी गूळ टाकला आहे, साखर देखील घातली नाही आहे, तर तो अजून जास्त थंडीसाठी बेनिफिशियल आहे. तर तुम्ही देखील नक्कीच ट्राय करून बघा. फक्त एक म्हणजे आवळ्याच्या जॅमला त्याचा एक स्वतःचा जो रॉ फ्लेवर असतो तो असतोच आणि आपण प्रयत्न केलेला असतो की लिंबू आणि वेलची पूड टाकून टेस्ट एनहान्स करायचा, तर मुरल्यानंतर तो खूप छान अप्रतिम लागतो. तर अशा रीतीने जॅम बनवून घेतला आहे. तुम्हाला आजची दोन्ही तिन्ही रेसिपी कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.